चलगाड जात आहे ना, मोकार गर्दी झाली या कपड्याची ना, बायाची जम्पर आणि ते आणि नवीन नवीन डिझाईन काढल्या बायानं. कोण म्हणतं ये शिव, कोणता ब्लाऊज शिवा, कोणती डिझाईन काढा. लई वेळ जातो एक ब्लाऊज शिवायला, जवळजवळ पाच सहा घंटे निघून जाते हो. दिवसभरात लई ते दोन ब्लाऊज जाते फक्त शिवायला मागून. हं. पण आता काय आपल्याकडे आपण आपलं काम चांगलं आहे ना, तर सगळ्या लेडीज आपल्याकडे येत्या काम करायला. हां, दुसरे गण टेलर आहे पण जाते नाही.
ए बाबराव, ब्लाऊज झाले का माझे?
हां, काही टाकेल तुम्ही?
अहो ते मागं टाकेल नाही का तुमच्या, म्हणजे तुम्ही विसरले का मला?
अहो तुम्ही काय केलं माहिती का?
आता परत आणली मी पाच ब्लाऊज आणले मी.
किती दिवस झाले टाकून तुम्हाला पहिले?
दिवाळीच्या आधी टाकेल, तुम्ही मला म्हणा लगेच देतो शिवून, आणि अजून दिले नाही शिवून.
अहो पण तुम्ही त्याचं माप द्यायला नव्हतं.
माप नव्हतं, ब्लाऊज दिल नव्हतं का मापाला?
नाही ना, नाही ना, तुम्ही म्हणा अं, जुन्या मापावर शिवा.
हा
अहो म्हणलं एक करा, जुन्या मापावर कसं काय शिवता येईल?
हा का? हा
हां, तब्येत सुधरती, कोणाची कमी होती, बरं आहे की नाही?
नाही नाही, माई जशीच्या तशीच राहते.
म- मग आता परत आता हे पाच आणले का
मामा क- घ्या बरं माई शिवून. हे पाच आणि ते पहिले दहा टाकेले ते.
बाई? अजून तो आता पिशीचं तोंड सुद्धा पाहिले नाही मी.
काय बाबराव, मी एवढ्या विश्वासाने तुमच्या ब्लाऊज टाकीते आणि तुम्ही
काय करू, एवढी गर्दी आहे तर काय करू सांग बरं? कोणा कोणाचे काढून देऊ? प्रत्येकाला जर सांग येस शिवायचे तेच शिवायचे. हा,
तुम्ही मा कोणतं माप गेले?
कोणता
ते ब्लाऊज होतं ना तुमच्या ते?
ते त्याचं नाही का?
हा
नाही, माप नाही देईल तो.
मापाला ब्लाऊज नाही दिलं होतं याचं मी.
काय तो कोणतं सांगितलं होतं मला?
अहो तुमच्या ध्यानात नाही का बाबराव?
ते नाही का काय ते ते कोणतं ते नाही शिवायचं होतं तुम्हाला?
हा काय? अहो माझं कटोरी ब्लाऊज आहे.
हा, कटोरीचं माप ना.
हा हा,
मग ते माप नाही ना तवाला मग.
अहो मी ब्लाऊज दिले ना तुमच्याकडं. काय बोला.
मी काय पाहिले नाही बाबा बाय. तवाला कटोरी ब्लाऊज शिवायचे ना तर त्याला टाइमच लागेल.
हा मग तुम्ही ते शिवेल नाही का अजून?
नाही नाही
बाबराव काय मी एवढ्या विश्वासाने तुमच्याकडं नेहमीच गिऱ्हाईक आहे ना.
नाही नाही गंज कर तू पाहते ना, आजच्या घरात पाहिजे तू माग इतका पसारा पडला, इतक्या गर्दी आहे.
हा
दीपावली झाली तरी ती गर्दी हटना.
हा आता तुम्ही एवढे फेमस टेलर आहे म्हणजे गर्दी राहणारच ना.
अहो रात्रंदिवसाचं करू राहिलो तरी कमी पडाना, काम काढू राहिले.
हा काय? हा हा सगळ्या बायांचे तुमच्या.
हा माग आहे सगळं आपल्या गावात दुसरं टेलर करीतच नाही ना
हा तुम तुम्ही आता तुम्ही एवढे तिकडून शिकून आले फॉरेनवरून.
बाहेर. हा हो,
हा तुम्ही सगळ्या बायांचे कोणचे कटोरी प्रिन्स कट सगळे शिक तुम्ही एवढं कसं काय शिकलो बाब?
प्रिन्स कट आणि ते सगळं. हो, अहो दोन वर्ष दोन वर्ष क्लास लावले तुम्ही.
किती झालं तुम्ही? हा बाई, पण काही म्हणा, असा टेलर अख्ख्या गावात नाही बरं का.
हा,
हा
पण एक अबाय एकदा जर घातलं ना तर ब्लाऊज एकदा मा हातातून गेला ना तर फाटेपर्यंत त्या बाईचा माप आहे ना चुकणार नाही.
हा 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 बरोबर क शिवता ना.
हा, एकदम शेवटपर्यंत.
मग मला तुमचीच आवडत आहे ब्लाऊज.
हा ना.
हा मा मा माप आहे ना तुम्हाला करेक्ट माहीत होऊन गेले.
हा, आणि मग आता कसं आहे, पण आता याचा तुला माप द्यावं लागेल.
हा माप आणि ते मा मापाचं ब्लाऊज कुठं ठेवलं तुम्ही?
हा, आता तुम्हाला गवसावं लागेल मग.
हा का?
मग तुम्ही काय आता म्हणजे माप देऊ आता?
मग आता याचं माप दे, हे किती आणले तो?
आता हे पाच आहे.
बरं, याचे पाच याचे माप देऊन टाक मला.
हां.
कसं किती शिवायचे आता लगेच अर्जंट किती?
नाही नाही, अंगावर माप नाही देणार मी आता. आता मग मी ब्लाऊज घेऊन येते वाटलं तर जाऊन.
मग आता कार जाते नाही ती, माप घ्यायला किती टाइम लागणार आहे? फक्त एका ब्लाऊजचं दे, मग चारी पाचही तेच शिवायचे, पाचही शिवायचे तुला.
हा.
हा अर्जंट.
अहो मला अर्जंट, मला माहेरा जायचंय, मी या वर्षी लेट चालले दिवाळीला.
मी काय तर मग एक करू ना, रात्रात दोन काढू तुला दोन ब्लाऊज.
मग काय दोन्हीनी काय होणार आहे, मला रोज मॅचिंग साडी नेसायला लागती.
अगं हा, पण मग आता रोज बदलतीच ना तू.
हा.
मग हा धुवायचा, तो घालायचा, तो घालायचा, तो हा काढायचा.
का बाबूराव, अरे बाबूराव ऐका,
कोण रे? हा काय
काम होतं म्हणे काय
मग ये ना, माझे काय काम आहे ते
आहे का नाही म्हणलं तिथं तो काय सगळे बायांचेच ब्लाऊज शीत बसत होतो.
का बाबा बाहेर विचारतो मग ते माझा धंदा आहे तो.
नाही नाही, पण आता मी आहे ना थोडं अर्जंट आहे, मला कामावर जायचंय.
हा मग बरं, मग काय करायचं?
हे बघ, काम थोडंसं निराळ्या पद्धतीचं आहे मला.
हो मागे आधी बाबराव, मी एक न नंबर एक
दो दोन मिनिटं थांब. हा काय?
हो थांबा ना, आता
नंबर येईल.
हा काय?
निराळ्या पद्धतीचं काम आहे.
काका तुम्ही मागून आले ना. मी अहो मा मला माहेरी जायचं, तुमचं काय अर्जंट आहे इकडं?
आपण मी अहो मॅडम, मला बी ड्युटीवर जायचं नाही. बा डबा करून दिला, पाण्याची बाटली दिली बायकोना.
हो
तो काय शिवायचं त्यांचा
मी सांगतो ना, अंडरपॅन्ट शिवायची आहे मला.
कोणला?
थंडी वाजत ना तर मग काय, हे स्वेटर आहे ना, हे काय पसंत नाही मला.
बर.
मी काय सांगतो हे ध्यान करून ऐकायचं.
हां हां
हे बघ, हे स्वेटर आहे आणि याची अंडरपॅन्ट शिवायची. कशी शिवायची मी सांगतो, लक्षात घे. इकडून कट करून टाकायचं आणि एक तंगडा असं याच्यात घालायचं, एक तंगडा असं याच्यात,
हां
आलं का लक्षात?
हां.
आणि हे असं मधी अशी अंडरपॅन्ट शिवायची मला एक.
तू आता एक कर, मशीन घे तू, तुझ्या घरी शिवीत बस.
काय अरे लय सोपं आहे ना बाबूराव.
अरे काय डोकं खाऊ राहिलाय? हा
हो काका, तुमच्या अंडरपॅन्ट नंतर शिवा, माग्या ब्लाऊज.
हा हो हो मॅडम, मी मला बोलू द्या ना. नवीन नाही नाही नाही, मला या स्वेटरची अंडरपॅन्ट शिवून द्या.
आम्ही आधी गेले ना पण.
नाही म्हणा बाबा, नाही म्हणणार नाही रे, मला वेळ नाही.
अरे लय सोपं ना.
इकडे बायच करो करू जाम चाललो मी.
ए दोन तंगडे घ्या ना, आयता बोल पाडेल येणार आहोत. तुझी ही शिलाई वाचल ना, या बाय ना, ये पाय ये पाय.
पायवर घालू ना, पायवर घाल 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 घाल.
पण
ए अरे बाय माणूस तर पाय.
काका
अरे काय या बाय या.
अहो ते शूटर आहे ना, मग तुम्ही.
नाही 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 स्वेटर नाही, या बाय मला अंडरपॅन्ट आहे ना, या बाय या बाय नवीन पद्धतीचे अंडरपॅन्ट या बाय.
थांब थांब, घालू घाल.
हा आणि हे कट करायचं झाले ना अंडरपॅन्ट, फक्त नाडी लावायचं काम येणार राव.
हा बरोबर,
आणि आलं लक्षात? म्हणजे थंडी गार त्याचं आहे ना, इथून पुढे थंडी आहे ना, हा गारटणार नाही.
म्हणजे गारटच नाही तवाल ना.
कसा बोलला बरं गरम या बा अशी पद्धतीचे.
बरोबर, गरमाई राहील तुला.
आणि एक अंडरपॅन्ट शिवली ना तुझीवाली जाहिरात होईल बाबा.
बरं, ते टाकून तिकडे सुटून.
हा हा का शिवून ठेव तुझ्या हाताने.
हा ते ठेवून आणि तो माप, आणि तो माप आता खालचं
अरे येच ना माप
नाही ना, खालचं माप कसं काय द्यायचं?
खालचं काय ती मॅडम मी हसू राहिली पाय.
हा
असं नीट बोला जर गिराईक द्या, गिराईक भग गिराईक भगवंत हे बा बाई माणसं द्या असं नाही बोलू.
अरे माप घ्यावं लागेल बावळाट्या, मग तिचं माप घ्यायचं महाराज, आणि तो लय घ्यावा लागणार आहे.
पण हे लक्षात आलं ना, हे लक्षात आलं का?
हा पाहिल महाराज, वेळ भेटलो तर तिथे जाय, ये जाऊ कामावर वय.
हा ठीक आहे. हा
काय
अहो काका त्यांच्याकडे लय गर्दी आहे, आमच्या आधीचे दहा ब्लाऊज पडेल, तुम्ही जा.
जाऊ दे मॅडम, तुम्ही नका टेन्शन घ्या.
हा
शिलाई किती होईल?
कोणत्याची अंडरपॅन्टची?
हा, फक्त ना फक्त नाडी लावायची. व वल तर पाडेल मी, वल लक्षात आलं ना, तसंच शिवायचं.
दीडशे रुपये होतील, दीडशे.
ती डिझाईन तशी,
ए बरं, दीडशे रुपये पटलं तर हा म्हणण्याचं जाय घेऊन.
पण तशी नाही तर मग स्वेटर ते साडेचारशे रुपयाचं स्वेटर आहे, बरोबर आहे ना?
हा
काका मग त्याचे अंडर पॅन्ट काला करते, घालून घ्या ना शर्ट.
नाही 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 मला माझ.
ते मॅडम ते ना थंडी गारठ्यामुळे ना ते गारठत आहे ना,
हा हा
आणि दुसरी गोष्ट, आता हे शर्ट आहे ना, हे तीन गुंड्याचं आहे ना.
मग त्याला ते त्याला जीव लाव मग. हा
नाही नाही, या- याला आपर करायचं थोडंसं, याला इकून बी आपर करायचं आणि इकून बी आपर करायचं, मोठं होतं थोडं.
हा हा नाही तर मग काम टाक ना, काल घालतो.
नाही नाही नाही, आपर करायचंय म्हणजे मॅनेला बनवायचं याचा वाला.
हा
हा,
बाबराव माई ब्लाऊज घेता का तुम्ही?
बरं, ब्लाऊज किती आहे मला सांग.
येऊ का मग मी भाऊ?
ऐ जाय रे भाऊ, जाय.
अ बाई ये
अरे नाही तर बाय माणसाचे जास्त ग- ते
अरे बाय बासाचा धंदा मावाला.
नाही, पण ते शिवशील ना नक्की?
हा पाहिजे माहिती आणि येऊ नको आता आठ पंधरा दिवस.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बर.
हा बाई किती म्हणली तू?
माय पहिले दहा आणि हे पाच, माय पंधरा ब्लाऊज बाबराव लगेच काढून द्या रात्रीतून मला.
एवढे नाही ना बाई, मी जगल का तूच सांग.
हा
एकट एवढे पंधरा काढायचे म्हणल्यावर.
अहो, मला लागत आहे ना पण बाबराव काय
अहो माय बायको रात्री सारखी वाट पाहत राहती, घरीच काय येते नाही म्हणून.
काला मग आता तुम्ही एवढे फेमस टेलर, एवढा स्टॉक सासून ठेवला ब्लाउजांचा. हा तुम्ही सगळ्या बायांचं करता का?
महिन्यापासून घरी नाही, महिन्यापासून.
ए, सगळ्यांचं शिवित्या का?
सगळ्याच सगळ्याच सगळ्याच.
हा एवढे काला लोड करून घेता बाबराव या वयामध्ये आता?
हा आता काय राहते शेवटी काम काम महत्वाचं राहते.
हा हा बरं मी टाकू का हे ब्लाऊज मग जाऊ का आता?
कोणाला आपलं काम पटलं ना टाका तुमचं माप द्या, माप द्या एकदा.
हा हा माप मा अहो माप नका घेऊ आता.
हा नाही नाही ए बाप, परत चुकलं ना मी ब जबाबदार नाही राहणार. हा नाही नका नका तुम्ही येडा करू हो, माप द्या चला.
अहो नाही चुकणार, तुम्ही एवढे मोठे टेलर आहे, कसं काय चुक? हा नाही हो बाबराव, मी तुम्हाला ब्लाऊज घेऊन आले.
नाही नका, नाही ऐका ना, ऐका ना मग बाहेर.
हा
अहो तुमचे पंधरा ब्लाऊज आहे, असं काय करताय मॅडम तुम्ही?
अहो जुनं अहो, मापाला घेऊन येते ना दुसरं.
नाही नाही धर
हा अहो का अहो ऐका बाबराव, तुम्ही आ- माझं ऐका या बा.
धराले बरं तुम्ही इकडं, मी मागून घेतो वाटलंच, मागून घेतो मापाबरोबर.
हा अहो, मागून अहो बाबराव मी ब्लाऊज घेऊन येते ना मापाला.
तेव्हा मॅडम तुम्हाला सांगा, माग इतकं मरणाची गर्दी आहे, तुम्ही येडापणा करू नका, माप द्या, मी तुमच्या रात्रीतून दोन तीन गावाने शिवून देईल.
हा
हां पहा पटकन.
मग मग ब्लाऊज आणते ना मापाला.
नाही नाही काही गरज नाही होय, काला येतं जातं टाइमपास करते तो राहायचं तुम्ही.
हा अहो ऐका जा तुम्ही थोडंसं, मी ना ब्लाऊज घेऊन येते आणि मग तुम्ही त्याच्यावर माप घ्या.
काय मॅडम मग येऊ नका माग माग मोकार गर्दी जाऊ काय
हा हा ना मग माय ब्लाऊज नाही शिवते का मग?
काय काय शिवणार आहे बिगर मापाचे कसं काय शिवणार आहे तुम्हीच सांगा. तुम्ही त्या कटोरीचं ब्लाऊजचं आहे ना, मला माप घ्याव द्या कटोरी ब्लाऊजचं.
हा हा का तसं नाही शिवता येणार
हा कसं काय शिवतील मॅडम? हां
मग इथपर्यंत बाई शिवायची मला.
डायरेक्ट कोपरखेळापर्यंत का?
हा हा बाईचं घ्या फक्त वाटलं तर.
चालेल मला का तुम्ही तुम्ही जसे म्हणले ना तसं सांगा मला आणि तसंच घेईल मी.
हा हा या बाई एकाची इटपर्यंत, एकाची इटपर्यंत, एकाची इटपर्यंत.
म्हणजे काय हा तीन टप्पे बरोबर कसे?
हा आणि एकाची इटपर्यंत म्हणजे असे चार टप्प्यात.
आणि कट साईज इडा, कट साईज कट साईज नको का?
हा नाही नाही कट साईज नाही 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 या बाय एवढी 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 आणि एवढी.
हां अच्छा अच्छा, म्हणजे चार टप्पे होतील ना, एक टप्पा दोन टप्पा तीन.
हा हा फक्त हाताचं माप घ्या मग मी जाते निघून.
अच्छा आता नुसतं आताचं कसं काय घेता येईल?
हा मग कोणचं घेणार आहे?
अहो मागून नाही घ्यावं लागणार आहे, पुढून नाही घ्यावं लागणार आहे मॅडम.
हा का
मग
मग उद्या येऊ का माप द्यायला?
मग हाताचं माप घ्यायला काय ते काही दात नाही लागणार, हाताचं याचा हात केला झालं तुमचं माप.
हां
या बाई इडं एक करायचं म्हणता तुम्ही, एक इडं करायचं, एक इडं करायचं आणि इडं करायचं, काय झालं माप, काय लागत.
हां हां बरं.
पण हे मेन मेन माप राहतं ना.
हां, पाठीचं का?
हा पाठीचं पुढून.
हं,
हां सांगा बरं.
बरं,
हां
मग उद्या येऊ का?
माझ्याजवळ वेळ नाही राहत.
मग घेतेस का?
हा जेवणाच टाकू दे.
हां हां घे.
बरं तुमचे केस थोडे पुढे घेता का?
हं, हं.
हां घ्या पुढं. जेव्हा पहा बरं का मॅडम, जेव्हा
हां हां. हं, हं,
पंधरा, हां
हं,
ये वीस, थांबा, ये पंधरा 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 वीस, घ्या पुढं, पुढून घ्या.
हं, हं, हं. हां, नाही पुढचं नका आता, आता मी ब्लाऊज घेऊन येते.
अहो पंधरा पंधरा मागचं झालं आताची, पण एक ये ये घ्यायचे, दांडाचं घ्यायचं, असं करता काय तुम्ही?
मग मागचं लिहा. हां हां, ये घ्या.
हां इल्लीमध्ये टिप राहते ना, मला असं घ्यावं लागत. सात दाखवा तिकडून.
हो. हां
लेवल चुकल्यानंतर काय होतं, एक बाई लांडी होईल, एक मुलं मोठी होईल, असं नको व्हायला. सात सात चौदा.
बरं.
बरं आता पुढून हा गळा राहिला ना असा गळा, अहो गळा, अहो गळा घ्या, गळा घ्या, अहो गळा घ्या, करावर हात पाहून.
हां, नका नका, आता मी जाते. अहो ऐका बाबराव, वर काला.
हं अहो कटोरीचं ब्लाऊज आहे ना, माप जर चुकलं ना तर मग ब्लाऊज येतच नाही मग, म्हणून म्हणतोय.
हां हा का?
हा करावर हात करा तुम्ही, करू द्या मला तुम्ही, घेऊ द्या मला.
नाही नाही, मी ब्लाऊज, हां, अहो मी कटोरे ते ब्लाऊज.
अहो काल आता का सगळं झालं, आता थोडंच राहिलंय ना.
हां हा, मग पुढचं मापासाठी दुसरं.
नाही नाही धर.
हां, अहो नका, अहो नका बाबराव, मी मापाला घेऊन येते.
अहो त्याला काय
तुम्ही सारखा बरं, मी ब्लाऊज घेऊन येते. मा ते कटोर ब्लाऊज चांगले, त्याचं माप घ्या तुम्ही, सारखा बाजूला.
बरं मग हे ब्लाऊज किती आहे?
हे पाच आहे ना?
वा
हां, मग ये ना बाय, हे राहू दे इडा बरं का.
बर वा वा बरं बसा, काय चाललंय या.
मी तुम्हाला ब्लाऊज घेऊन येते, मग त्याच्यावर तुम्ही माप घ्या. हां हां, नाही नाही, आता जाते.
अहो जा या, जा बरं बसा वगैरे.
हां, अहो नका बाबराव,
बरं मला टाइमपास कोणी नाही राहत घरी, काही काम आहे तुम्हाला?
कोणाला मग मग मी काय कमी काय?
मग थोडंफार तुम्ही शिव लागले असतं मला,
अहो मला येत असतं बाबराव, तर तुमच्या काल आले असते.
मी तुम्हाला शिकू का?
हां, नका नका.
क्लास लावा माग वाटलं सर, या इकडे पुढे बसा बरं, मी तुम्हाला शिकवतो.
हां, उद्या येते ना मी.
अहो इकडे तुम्ही, मी शिकतो तुम्हाला इकडे.
हां, कुठं बसायचं?
म्हणजे काही नाही बा आपले मग स्टोल.
हां, चालून पाहू का?
हा चालू मग या ना, बस बस
हां पाहू, उतरा बरं तुम्ही. अहो बाबराव, मला ना लय मशीन शिकायची आवड आहे बरं का.
बसा बस बसा.
तू तुम्ही उतरा ना.
मी अहो तुम्ही नवीन आहे, तुम्हाला मला शिकवावं लागेल, तुम्ही बसा ना.
मी कुठं बसू आता ते?
जावा मी हा बसा बसा तिकडे बसा ना.
हां नाही हो, नका नका, तिडं आता इडं काय बसायला जागा आहे का?
म्हणजे
काय बोलत आहे?
म्हणजे
हां, म्हणजे तुम्ही उठा ना मग.
तुम्ही इकडे बसा हो, मला हे बा सुई दोरा होऊन द्यावं लागेल बरं, परत इकडे ये सारखं फिरवावं लागेल.
हां हां हां
आणि मग तुमच्याकडून जर काही गेलं बोटात त्या सुई खाली गेलं किंवा इकडं अटकलं, काय करायचं? मी तुम्हाला दाखवून देतो, बसा तुम्ही, बसा ना.
हां, नाही नका, मी अहो नाही, उद्या येते मी.
अहो बसा ना.
मी मानावऱ्याला विचारते, क्लास लावा.
अहो उद्या पहा बरं का हो, हा लवकर यावा.
हा हा, येते येते. माय ब्लाऊज शिवून ठेवा तेवढे. काय काय चावना ठा बाबराव टेलर काय टाइमपास केला.
यायला म्हणलं बरं बाईला क्लास लावून घेऊ, म्हणजे आपलं वजन कमी होईल, शिवायला कामं येईल आणि टाईमपासही होत जाईल बोलायला चालायला. एकट्या माणसाला नुसतं बोर वाटत बा, बाई माणूस पाहिजे टेलर एखादी. हां, आणि झोप येते लगेच कामामध्ये. मग बाई माणूस जर जोडी असली ना एखादी, तिला शिकूनच देतो त्या बाई माणसाला मस्त त्या शांताबाईला, म्हणजे मला टाईमपासला बरी होईल असं.